यांचा अनगर नगरपंचायतीकरताचा नगराध्यक्ष पदाचा नामनिर्देशन पत्र जे होतं ते रिटर्निंग ऑफिसर म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांनी तो अर्ज जो आहे तो अवैध ठरवलेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अपील करण्याची त्याच्यामध्ये सोय आहे. यामध्ये संबंधितांच्या विरोधात म्हणजेच रिटर्निंग ऑफिसरच्या विरोधात आम्ही या ठिकाणी अपील त्या ठिकाणी दाखल करायला आलेलो आहोत. उज्वला थिटे त्या संदर्भातली जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ते आमच्या वकिलांच्या बरोबर बसून त्या ठिकाणी पूर्ण करतायत. कालपासून आमचं त्या संदर्भातच काम आणि कागदपत्र सगळी त्या संदर्भात जोडण्याचं काम चाललेलं होतं, ते पूर्ण झालेलं आहे. सर्व पुरावे, डिजिटल पुरावे आणि इतर सर्व काही बाबी ज्या आहेत त्या सगळ्या एकत्रित करून संकलित करून आता त्याचा सिक्वेन्स लावून पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. आज अपील दाखल होईल, त्याला तीन दिवसाची मुदत असते, आज दुसरा दिवस आहे आणि आज ते अपील आमचं दाखल होईल आणि त्याप्रमाणे पुढची प्रक्रिया न्यायालयाच्या स्तरावर होऊन जाईल.
दादा, खरं तर तहसीलदारांच्या देखील प्रतिक्रिया समोर आलेली होती की आम्ही कुठल्याही पद्धतीची चुकीची कामं केलेली नाही आहेत, जे आरोप आहेत ते देखील बिनबुडाचे आहेत. आम्ही ज्या काही त्रुटी दिसल्या आम्हाला त्या आम्ही त्यांच्या राहत्या घरावरती नेऊन चिटकवल्या देखील होत्या त्या संदर्भातली नोटीस, मात्र त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स आला नाही अशा पद्धतीचे उत्तर दिलेले आहेत. नक्की काय
तहसीलदार मोहोळचे जे आहेत तेच रिटर्निंग ऑफिसर आहेत अनगर न नगरपंचायतीला. त्यांना ते काय आम्हाला मूर्ख समजतात का महाराष्ट्रातल्या जनतेला मूर्ख समजतात मला माहीत नाही. ए के फोर्टी सेवन घेऊन पाच पन्नास पोलिसांना त्या ठिकाणी संरक्षणामध्ये ज्या उमेदवाराला अर्ज भरायची परिस्थिती निर्माण होते त्या गावामध्ये उज्वला थिटे राहू शकतात का हे त्यांना चांगलं माहीत आहे. उज्वला थिटे यांच्या जीवाला किती धोका आहे हे ओळखूनच त्यांना एवढ्या संरक्षणामध्ये अर्ज भरायची जायची परिस्थिती आली. मग तुम्ही त्यांना त्यांचा त्रुटीच्या संदर्भातला अर्जामध्ये असलेल्या त्रुटीच्या संदर्भातला पत्र जे आहे ते तुम्ही उज्वला थिटे जिथं राहतात सध्या तिथं जाऊन का पोच केलं नाही, त्यांना ईमेलवर का पाठवलं नाही, त्यांना फोन करून तुम्ही कुठे आहात हे का विचारलं नाही? इतर सगळं कम्युनिकेशन मात्र ईमेलवर केलं जातं, इतर वेळेला तुम्ही फोनवर त्या ठिकाणी कम्युनिकेशन करता. शौचालयाचा दाखला नाकारल्याचं पत्र ईमेलवर पाठवता. मग उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जर त्याच्या अर्जामध्ये जर काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्या त्रुटीच्या संदर्भातलं पत्र माननीय रिटर्निंग ऑफिसरनी ईमेलवरून का पाठवलं नाही किंवा उज्वला थिटे यांना फोन करून त्या ठिकाणी का विचारलं नाही की तुमचा या संदर्भातलं जे पत्र आहे आणि अर्ज जो दाखल केलेला आहे त्याची जी सत्यप्रत आहे ही कुठं पोचवायची? ही सगळी नौटंकी आहे. या लोकांनी, प्रशासनातल्या लोकांनी राजन पाटील यांच्याशी मिलीभगत करून उज्वला थिटे यांचा अर्जच भरला जाणार नाही याच्याकरताचं षडयंत्र जे केलं होतं त्याच्यातला तीन नंबरचा जर आरोपी कोण असेल तर तो तहसीलदार आहे, म्हणजे रिटर्निंग ऑफिसर आहे. सचिन मुळीक हेच खरे आरोपी आहेत आणि तेच खरे याला दोषी आहेत. उद्या न्यायालयामध्ये या संदर्भातली सगळी चिरफाड होणार आहे. बेकायदेशीर काम केलं नाही असं म्हणतात. तुम्हाला किती वेळेला ईमेलवरून उज्वला थिटे यांनी म-, मतदार यादीची प्रमाणित प्रत ईमेलवरून मागितली होती, का दिली नाही? निवडणूक अधिकारी म्हणून तुमचं जबाबदारी नव्हती? तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी त्या ठिकाणी अनगरला बसलेला होतात. त्या रस्त्यावरून जात असताना, मोहोळवरून तुम्ही अनगरला जात असताना उमेदवारी अर्ज भरला जाऊ नये म्हणून अनगरच्या प्रत्येक रस्त्यावर गाड्या तपासल्या जात होत्या, एस टीमधली माणसं तपासली जात होती, एवढंच काय तर गाड्यांच्या डिक्क्यासुद्धा तपासल्या जात होत्या. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या सगळ्या गोष्टीची पोलिसांना कल्पना देणं हे तुमचं कर्तव्य नव्हतं?
त्यांचं असं मत आहे दादा की तहसीलदार असं म्हणतात की त्यांनी या संदर्भातलं कुठल्याही पद्धतीचं कम्युनिकेशन जो आहे तो माझ्याशी केलेला नाही. जर त्यांनी माझ्याशी कम्युनिकेशन केलं असतं तर मी त्याच दिवशी त्यांना पोलीस संरक्षण दिलं असतं किंवा त्यांची अर्ज भरण्याची व्यवस्था केली असती.
मी स्वतः जिल्हाध्यक्ष आहे राष्ट्रवादी Congress पार्टीचा आणि माझ्या पक्षाच्या त्या अधिकृत उमेदवार आहेत, त्यामुळं माझ्या उमेदवाराच्या करता मी त्यांच्या मोबाईलवर कमीत कमी पाच पंचवीस वेळा फोन केलेले आहेत. आता जर ते केलेले फोन त्यांनी उचललेच नाही तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. आणि या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र आमचे फोन उचलले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केला, म्हणूनच आम्हाला किमान शौचालयाचा दाखला आणि त्याचबरोबर मतदार यादीची प्रमाणित प्रत ही उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी उज्वला थिटे पहाटे पाचला गेल्या त्या दिवशी अकरा साडे अकरा वाजता आम्हाला त्या ह्या प्रती मिळाल्या. त्यामुळं आम्हाला ऑनलाईन अर्ज भरत असताना किंवा ऑफलाईन अर्ज भरत असताना मतदार यादीमधला क्रमांक, भाग क्रमांक, अनुक्रमांक जो लेटेस्ट त्या मतदार यादीमधला जो हवा असतो आमचा, तो आम्हाला समजण्याचा मार्गच नव्हता.
दादा, मात्र जी नोटीस लावण्यात आलेली होती अर्ज छाननीच्या शेवटच्या दिवशी, ती नोटीस ती किती वेळापूर्वी लावण्यात होती आली होती, ह्याच्या संदर्भात काय कल्पना आहे का?
आम्हाला त्यात काही त्याच्या बाबतीत काही कल्पना नाही. अहो, उज्वला थिटे दोन वर्षापासून बाकीचं सगळं कम्युनिकेशन उज्वला थिटे यांचा मतदार यादीमधलंच नाव वगळलं होतं. त्याच्या बाबतीमध्ये उज्वला थिटे यांनी न्यायालयीन प्रक्रिया केली, त्यावेळेच्या सगळ्या त्यांना नोटिसा कम्युनिकेशन त्यांच्या पुण्याच्या पत्त्यावर केल्या गेल्या, म्हणजे त्यांना माहीत होतं. बरं, उमेदवारी अर्जामध्ये सध्याचा पत्ता म्हणून उज्वला थिटे यांनी पुण्याचा पत्ता दिलाय ना, मग तुम्ही त्या ठिकाणी बंद असलेल्या घरावर नोटीस डकवण्याचा फार्स कशासाठी केला? तुम्हाला फक्त कायदेशीर प्रक्रिया टेक्निकली पूर्ण करायची होती. तुम्हाला रिटर्निंग ऑफिसरची सुप्रीम कोर्टाच्या निक अनेक निकालानुसार सुप्रीम कोर्टाच्या अनेक निकालानुसार उमेदवाराचा अर्ज कुठल्याही कारणाने बाद होणार नाही याची सर्वाधिक काळजी ही रिटर्निंग ऑफिसरने म्हणजे संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यायची असते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर सूचकाची सही जर त्या अर्जावर राहिली आहे, तथाकथित म्हणा, कारण आम्ही सही केलेली आहे, आमच्या सूचकानं सही केलेली आहे, सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की उमेदवार आणि सूचक यांच्या हातानूच हातानेच त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर हे अर्ज स्वीकारतायत, तुमच्या समोर सूचक आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी जर अर्ज त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी सूचकाचा अर्ज सही राहिलेली आहे, तुम्ही तिथल्या तिथं का नाही म्हटला सूचकाला की तुमची सही करा. मुद्दा असा आहे की उमेदवाराच्या आणि सूचकाच्या सहीशिवाय रिटर्निंग ऑफिसरला अर्ज स्वीकारताच येत नाही.
मात्र दादा, जी सही होती, जे तुम्ही सही केलो म्हणतात, मात्र तहसीलदारांनी पत्रकारांना जे फॉर्म दाखवलं त्यावर सही नव्हती.
तेच तर आमचा मुद्दा आहे, तोच तर आमचा आर्ग्युमेंटचा मुद्दा आहे. सही कुठं गेली, सही गायब कशी झाली? म्हणून मी म्हटलं की याच्यामध्ये दोन गोष्टी झालेल्या असू शकतात. एक, जे आता पन्नास रुपयाला एक रबर मिळतं, त्या रबराने पेनानं म्हणजे आपली जी इंक असते, शाईचा पेन असतो किंवा बॉलपेन असतो, त्याची शाई खोडणारं रबर बाजारात पन्नास रुपयाच्या आत मिळतं. त्यामुळे एक तर ती शाई खोडून टाकली असावी, नंबर एक. नंबर दोन, ते पान जे आहे पूर्ण तेवढंच पान बाजूला काढून उज्ज्वलाताईची फक्त डुप्लिकेट सही मारून त्या ठिकाणी यांची सही मात्र त्या ठिकाणी गायब केलेली असू शकते. त्यामुळं हा डॉक्युमेंट फोर्जरीचा विषय आहे, हा फौजदारी प्रक्रियेचा सुद्धा विषय भविष्यकाळामध्ये होऊ शकतो. याच्यामध्ये अपराधी हे स्वतः तहसीलदार आहेत. यामध्ये या कटामध्ये तहसीलदारांनी दुष्टपणे त्या ठिकाणी ह्या सगळं काम केलेलं आहे.
रा- राजन पाटील असं म्हणाले होते की मी अर्जावरती कुठलीही हरकत घेणार नाही. स्वतः अर्जावरती आक्षेप त्यांनी घेतलेला नाही, मात्र एक डमी उमेदवार उभा करून सरस्वती शिंदे यांनी सुद्धा स्वतः मान्य केला आमचा डमी उमेदवार होता आणि त्यांनी आक्षेप घेतलाय. म्हणजे स्वतःचं नाव पुढं न करता दुसऱ्याच्या मार्गाने हे केलेलं आहे. हा सगळ्या षडयंत्राचा भाग होता. म्हणजे स्वतः राजन पाटील तुम्ही घाबरले असं म्हणता, तसाच सगळा भाग होता.
हे शंभर टक्के षडयंत्र आहे. हे राजन पाटील किती खोटं बोलतायत हे आता सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलं असेल. राजन पाटलांनी सांगितलं की उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर मी हरकत घेणार नाही. हे कधी सांगितलं? उज्ज्वला थिटे यांना चार दिवस अर्ज भरण्याच्या करता हजारो अडथळे निर्माण केले, त्यांना पोलीस संरक्षणात अर्ज भरायला लागला. आता एकदा अर्ज भरल्यानंतर राजन पाटील म्हणतात आम्ही आता त्यांच्या अर्जाला हरकत घेणार नाही, बरोबर. मग त्यांनी काय केलं, एक अजून एक डमी उमेदवार यांच्या, मला सांगा, नगराध्यक्ष पदाच्या करताच तीन अर्ज कसे आले? उज्ज्वला थिटेंचा तर भरला जाणार होता, ते सगळ्या जग जाहीर होतं.
त्यांच्या सुनेचा त्यांचा एक अर्ज होता. बाकीच्या सतरा नगरसेवकाच्या करता एकही एक्स्ट्रा अर्ज नाही, पण नगराध्यक्षाकरता मात्र एक एक्स्ट्रा अर्ज त्यांच्या गावातून भरला गेला. तो एक्स्ट्रा अर्ज का भरला गेला, तर छाननीच्या वेळेला हरकत घेण्याच्या करता त्या ठिकाणी कुणीतरी असायला पाहिजे म्हणून एक्स्ट्रा अर्ज ते शिंदे नावाच्या महिलेचा त्या ठिकाणी भरला गेला. जर मग एक्स्ट्रा अर्ज भरलेलाच होता तर उज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर बाद झाल्यानंतर देखील त्या अपक्ष उमेदवाराचा अर्ज वैध होता शिंदे या महिलेचा, मला नाव आठवत नाही, कोणाला आठवत, सरस्वती शिंदे, सरस्वती शिंदे यांचा अर्ज हा वैध झालेला होता अपक्ष म्हणून.
सरस्वती शिंदे.
मग निवडणूक बिनविरोध झाली होती का? याचा अर्थ राजन पाटील यांच्या सुन सुनबाई या निर्वाचित झाल्यात असं गृहीत धरून आणि निवडणूक बिनविरोध झाली याचा जल्लोष कसा काय केला गेला, त्याच्याकरता ना सगळे आनंदाने नाचत कसे सुटले, राजन पाटील फुगडी खेळायला लागले, बाळराजे पाटील उन्मादात झाले आणि अजिंक्य राणा पाटील बेधुंद झाले आणि सगळं गाव जे आहे ते आनंदानं नाचायला लागलं. मग एवढा मोठा कुस्ती आणि अटीतटीची लढत जिंकल्यानंतर जेवढा जल्लोष व्हायला पाहिजे त्याचा डबल जल्लोष लढतच न होता यांनी केला. अजून त्या अपक्षाचा अर्ज होता ना, अजून अर्ज विड्रॉलची तारीख अजून संपायची आहे, अजून त्यांनी अर्ज विड्रॉल केलेला नाही आहे अपक्षांनी. मग तुम्ही त्या ठिकाणी त्या राजन पाटील यांच्या सुनबाईचं नगराध्यक्ष झाल्याबद्दलचं अभिनंदन कसं काय करायला लागला, कसा काय जल्लोष केला, यावरून ही कॉन्स्पिरन्सी जी आहे, हे षडयंत्र जे आहे ते अगदी स्पष्ट दिसतं आहे.
अनगरच्या नगर परिषदेसंदर्भात स्टे घेण्याचा प्रयत्न करणार आहेत.
दादा, राजन पाटील असतील
अनगरची नगर परिषद हा वेगळा विषय आहे, त्याचा स्टे घेणं, ती कशी तयार झाली. अनगर हे मुळात एक खेडेगाव आहे, माझं नरखेड गाव जेवढं आहे तेवढंच अनगर आहे. ती नगर परिषद जी आहे ती बनवत असताना त्यांनी शेजारच्या काही वाड्या ह्या अनगरचा भाग आहेत असं दाखवलं आणि तशा पद्धतीचं त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांनी ती नगर परिषद केली. आता याच्याहीपेक्षा छोट्या नगर परिषद अनेक ठिकाणी आहेत, त्यामुळं आपल्याला त्या संदर्भामध्ये वेगळ्या दिशेनं जाण्याची काही आता सध्या आवश्यकता नाही.
दादा
हा सध्या तुर्तास आमच्या समोरचा विषय नाही.
राजन पाटील असतील किंवा बाळराजे असतील यांनी अजितदादा आणि शरद पवारांची काल माफी मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे, याकडे कशा पद्धतीने पाहता?
हो, राजन पाटील यांनी आदरणीय पवार साहेबांची काका मला वाचवा म्हणून लीन होऊन चरणावर माफी मागितलेली आहे, कारण पवार साहेब हे अजितदादाचे काका आहेत.
आणि त्यामुळं जर अजितदादाचा कोप झाला तर जेवढं आजपर्यंत जेवढं साम्राज्य उभा केलेलं आहे हे धुळीला मिळायला वेळ लागणार नाही. आणि अजितदादाचा ज्यांनी ज्यांनी नाद केलेला आहे त्याचा पक्का नाद अजितदादांनी पुरवलेला आहे. हा इतिहास असल्यामुळं पवार साहेबांच्या पुढं जर अजितदादा कुणाचं ऐकतील तर ते पवार साहेबांचं ज्येष्ठत्वाच्या नात्याने आणि काका या नात्यानं अजितदादा सबुरीनं घेतील अशा अपेक्षेनं त्यांनी पवार साहेबांच्या पुढं लीन होऊन माफी मागितलेली आहे. त्यांच्या माफीच्या संदर्भानं त्यांनी आमच्या नेत्यांनी काय माफ करायचं नाही करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आमच्याकडं माफी नाही, चुकीला माफी नाही, मिळणार नाही.
चला.